नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं rajmudra academy पुणे या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी दिनेश सर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन सब्जेक्टविषयी चर्चा करणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की सरळ सेवा अंतर्गत जे सुपरवायझर पद भरलं जातं त्यासाठी कशा स्वरूपाची परीक्षा असणार आहे आणि त्याला वेटेज कसं असणार आहे आणि त्याला गुण आणि प्रश्न किती विचारले जाणार आहेत. त्याचबरोबर अंतर्गत परीक्षेमार्फत जे सुपरवायझर पद भरलं जातं तिथे सुद्धा किती क्वेश्चन्स असणार आहेत, त्याचं वेटेज काय असणार आहेत, कोणकोणते सब्जेक्ट असणार आहेत, किती गुण असणार आहेत वगैरे वगैरे या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की आता माझ्या काही अंगणवाडी सेविका भगिनी आहेत, त्या खूप मेहनत करून ड्युटी करून सुपरवायझरची तयारी करत आहेत. मग आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की आता एक जाहिरात कधी येणार आहे, परंतु जाहिरात येण्याच्या आधी आपला अभ्यास कितपत आहे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. जाहिरात आल्याच्या नंतर आपल्याला टाईम किती मिळतो हे लक्षात घ्या आणि जाहिरातीच्या नंतर जर आपण तयारी करतो म्हटलं तर ती तयारी होऊ शकेल का हे सुद्धा थोडासा विचार करा. त्यामुळे जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात कधी येणार आहे याविषयी विचार न करता आपला अभ्यास जे आहे ते चालू करणं गरजेचं आहे. आणि या संपूर्ण सिस्टममध्ये तुम्हाला rajmudra academy हंड्रेड पर्सेंट तुमच्या सगळ्या गोष्टींमध्ये मदत करणार आहे, सहाय्य करणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे जे विद्यार्थी, ज्या भगिनी या नव्याने आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला जॉईन झाल्या असतील तर त्यांनी सुरुवातीला आमच्या चॅनलचं सबस्क्रिप्शनचे बटन जे आहे ते दाबावं, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओज जे आहेत ते पाहायला मिळतील. तर ठीक आहे, तर आता बघूया आपण की नेमकं या दोघांमध्ये फरक काय असतो, अंतर्गत परीक्षा आणि सरळ सेवेमार्फत भरली जाणारी सुपरवायझरची पदे, हे लक्षात घ्या. आता चला की आपण या ठिकाणी सुरुवातीला बघूया की पहिला फरक, इथे आपल्याला मराठी हा विषय विचारला जाणार आहे आणि मराठीमध्ये आपल्याला किती प्रश्न विचारली जाणार आहेत. तर मी दोघांचंही या ठिकाणी डिवाइड करून दिलेलं आहे. सरळ सेवा पण आहे आणि अंतर्गत परीक्षासुद्धा आहे. मग मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलेलं, याच्या व्हिडिओ आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जे सरळ सेवेमार्फत भरली जाणारी पदं आहेत तर ते ग्रॅज्युएशन लेवलवरती असतात आणि त्यामध्ये कोणतं ग्रॅज्युएशन आहे तर एनी ग्रॅज्युएशन, त्याचबरोबर ते खास करून ज्यांचं गृहविज्ञान झालेलं आहे, समाजशास्त्रामध्ये झालेलं आहे, शिक्षणशास्त्रामध्ये झालेलं आहे, अशा उमेदवारांसाठी विशेष प्राधान्य हे या परीक्षेमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि हे अंतर्गत परीक्षा कशामार्फत भरली जाते याविषयी सुद्धा मी तुम्हाला याच्या आधी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्या अंगणवाडी सेविकांची दहा वर्ष सेवा पूर्ण झाली असेल तर अशा अंगणवाडी सेविका जी आहेत त्या ग्रॅज्युएशन लेवलला ही परीक्षा देऊ शकतात. तर ठीक आहे, अशा स्वरूपाच्या या दोन गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतात. आता बघा की इथे नेमकं काय असणार आहे की पंचवीस प्रश्न जे आहेत ते सरळ सेवेमार्फत आपल्याला विचारली जाणार आहेत मराठी या विषयावरती. कशावरती विचारली जाणार आहेत? मराठीवरती विचारली जाणार आहेत. मग आता मराठीवरती नेमकी कोणकोणती प्रश्न आपल्याला विचारली जाणार आहे हे सुद्धा मी सिलेबसमध्ये सांगितलेलं आहे. आता बऱ्याच भगिनींना, माझ्या सर्व अंगणवाडी सेविका असणाऱ्या भगिनींना पण सांगतो आणि जे नव्याने आता सुपरवायझरी तयारी करत आहेत, जे फ्रेशर्स आहेत अशांना पण सांगतोय, हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, रिझल्ट आणून देणारा हा विषय लक्षात घ्या. त्यामुळे या विषयाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि आता माझ्या अंगणवाडी सेविका ज्या भगिनी आहेत त्यांना तर ड्युटी करायचं आहे, घरची कामं करायची आहे, सगळं करून या सगळ्या विषयाची तयारी करायची म्हटल्यानंतर त्यांनी आत्तापासूनच मराठीचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत त्या संदर्भामध्ये आत्तापासून तयारी करणं गरजेचं आहे. मग काय करावं लागेल बरं सांगा? पंचवीस प्रश्न या ठिकाणी सरळ सेवेसाठी आणि वीस प्रश्न जे आहेत ते अंतर्गत परीक्षेसाठी विचारले जाणार आहेत. मग सर्वात जास्त प्रश्न जे आहेत ते कशावरती येणार आहेत तर मराठी व्याकरणावरती विचारले जाणार आहेत, त्यानंतर शब्दसंग्रहावरती विचारले जाणार आहेत. मग शब्दसंग्रहाची तयारी कशी करायची तर लक्षात घ्या, तुमच्याकडे एखादी छोटी डायरी असेल, एखादं बुकलेट असेल किंवा तुम्ही जे स्वतः नोट्स बनवता त्याच्यामध्ये थोडे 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 समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार या सगळ्यांची ओळख आधी करून घ्या, जेणेकरून जाहिरात आल्याच्या नंतर तुमच्यावरती अचानक लोड येता कामा नये, हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या भगिनींना मी सांगतोय की वेळातला वेळ काढून मराठीकडे कमीत कमी आत्तापासून एक पंधरा वीस मिनिटं वेळ देण्यासाठी सुरुवात करा. मग इथे बघा, सरळ सेवेमार्फत आपल्याला पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण असणार आहेत आणि अंतर्गत परीक्षेमध्ये मात्र वीस प्रश्न आणि चाळीस गुण असणार आहेत. हे आपलं मराठीचं वेटेज आहे ना, हा दोघांमधला फरक असणार आहे. म्हणजे इथे पाच प्रश्न जास्त विचारले जातील तर इथे पाच प्रश्न कमी विचारले जातील, पण परीक्षेचं स्वरूप मात्र सारखंच असणार आहे, लक्षात घ्या. वेटेज कमी जास्त असेल ती गोष्ट वेगळी, परंतु प्रश्नाचं स्वरूप मात्र तुम्हाला सारखंच पाहायला मिळेल. यानंतर बघूया की दुसरा कोणता सब्जेक्ट अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर बघा की इंग्रजी हा विषय. आता इंग्रजी म्हटल्यानंतर बऱ्याच भगिनींना की मला काही हे जमणार नाही आणि माझं पहिलंच इंग्रजी फार पुअर आहे असे म्हणणारे जे उमेदवार आहेत, ज्या भगिनी आहेत किंवा ज्यांचं शिक्षण फारसं जास्त झालेलं नाही आहे किंवा ज्या भगिनी जे आहेत ते गॅप करून आता परत त्यांनी पूर्ण शिक्षण केलेलं आहे, अशा भगिनींना पण वाटत असेल की मला इंग्रजी काही अवघड म्हणजे मला, मला इंग्रजी काही जमणार नाही आहे. परंतु तुम्हा सर्वांना जे जे उमेदवार या सुपरवायझर पदासाठी पात्र असतील त्या प्रत्येक भगिनींनी या सुपरवायझर पदासाठी अप्लाय करायचं आहे, लक्षात घ्या. अजिबात चान्स सोडायचा नाही, संधी सोडायची नाही, मेहनत करायची आणि rajmudra academy तुमच्या सदैव सोबत असणार आहे, लक्षात घ्या. कारण इंग्रजी हा विषय जरी तुम्हाला अवघड वाटत असला ना तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी ए बी सी डी पासून शिकवत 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 परीक्षेमध्ये ज्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात ना त्या लेवलपर्यंत आम्ही तुम्हाला नेऊन सोडू, हे लक्षात घ्या. त्यामुळे अजिबात काळजी करायची गरज नाही. मग याच्यामध्ये मला सांगा की प्रिव्हियस क्वेश्चन जर तुम्ही बघितले असतील, पी वाय क्यू जर तुम्ही बघितले असतील तर तुम्हाला एक गोष्ट पाहायला मिळेल आणि मी पण तुम्हाला सांगणार आहे की पी वाय क्यूजमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत. तर लक्षात घ्या, ग्रामर बरोबरीनेच आपल्याला व्होकॅबलरी सुद्धा करावी लागेल. तिकडे शब्दसंग्रह होता की नाही मराठीमध्ये, अगदी त्याच पद्धतीने इथे काय असणार आहे तर व्होकॅबलरी असणार आहे. मग याच्यामध्ये सुद्धा सिमिलर वर्ड असतील, अपोजिट वर्ड असतील, वन वर्ड सबस्टिट्यूशन्स असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आपल्याला करायचे आहेत. मग हळूहळू हळूहळू जर आपण याच्याकडे आत्तापासूनच जर लक्ष दिलं तर तुम्हाला या गोष्टी अवघड वाटणार नाहीत, हे लक्षात घ्या. आणि इंग्रजीचा स्तर तुम्हाला वाटेल की कोणत्या लेवलचा असेल तर मराठी आणि इंग्रजी या दोन्ही विषयांचा जो स्तर आहे, लेवल जे आहे ते आपली बारावी लेवलची आहे, लक्षात घ्या. अजिबात काळजी करायची गरज नाही. बारावीपर्यंत आपण जे इंग्रजी शिकलोत ना तेच इंग्रजी आपल्याला या ठिकाणी विचारलं जाणार आहे, ग्रामर पण तेच असणार आहे. पण याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाची गोष्ट ॲड करणं गरजेचं आहे की की सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत परीक्षा असेल, यामध्ये आपल्याला एक छोटासा पॅसेज विचारला जाणार आहे. मग आता पॅसेज जो आहे तो एक दोन तीन मार्कासाठी असणार आहे. हे दोन तीन प्रश्न जे आहेत ना ते अतिशय महत्त्वाचे आहे, कारण स्कोरिंग करणारे तेच सब तेच प्रश्न असतात. मग आता काही भगिनींना वाटत असेल की अरे की पॅसेज तर मला माहिती नाही आहे, ग्रामर कसं बसं मी करू, व्होकॅबलरी कशी तरी पाठ करून घेऊ, पण हे आता पॅसेज कसं काय सॉल्व्ह करायचा? तर भगिनींना मी एवढंच सांगतोय की मला सांगा, दहावी आणि बारावीमध्ये जो अनसीन पॅसेज यायचा तो तुम्ही सॉल्व्ह केला का नाही सांगा बरं. अनसीन पॅसेज जो सिलेबसमध्ये होता का, तो सिलेबसमधला तर नव्हता तो, तरीसुद्धा तुम्ही सॉल्व्ह केला नाही. अबोव एटी मार्क्स तुम्हाला त्या विषयामध्ये मिळालेत. ते अनसीन पॅसेज सोडून तुम्हाला अबोव एटी मार्क्स मिळाले असतील का बरं? नाही आहे. तुम्ही कसे बसे तरी सोडलेत ना. मग आपल्याला चार जरी प्रश्न त्यावरती विचारलेत, त्यामधले दोन तीन तरी बरोबर झाले तरी आपलं स्कोरिंग वाढेल, लक्षात घ्या. त्यामुळं दहावी आणि बारावीमध्ये जर तुम्ही अनसीन पॅसेज सॉल्व्ह करू शकतात तर मग या परीक्षेमध्ये का करू शकणार नाही ते लक्षात घ्या. इथे सुद्धा तुम्ही करू शकता, अजिबात काळजी करायची गरज नाही. अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती इंग्रजी चांगल्या पद्धतीने शिकवलं जाईल. आणि आपण तर सुरुवातीलाही लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे, कशा पद्धतीने आपल्याला ह्या परीक्षेला सामोरं जायचं आहे या सगळ्या गोष्टी डिस्कस करत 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 नंतर तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की मला पण हे करता येईल. आणि म्हणून आपल्या सर्वांना येणाऱ्या जाहिरातीमध्ये सुपरवायझर पदासाठी अप्लाय करायचं आहे. कुणी मागं राहता कामा नये. आपल्या शेजारचे, आपल्या आजूचे आजूबाजूचे आपले मित्रमैत्रिणी हे जर सुपरवायझर पदासाठी अप्लाय करत असतील तर माझ्या संपूर्ण अंगणवाडी सेविका भगिनींना सांगतोय की तुम्ही सुद्धा त्यामध्ये एक पाऊल सुद्धा मागं राहायचं नाहीये. rajmudra academy तुमच्या सोबत सतत असणार आहे, सदैव असणार आहे, लक्षात घ्या. आता इथे बघा की इंग्रजी या विषयावरती या ठिकाणी पंचवीस प्रश्न सरळ सेवेमार्फत विचारले जाणार आहेत आणि गुण किती असणार आहेत, पन्नास गुण असणार आहेत. आणि इथे मात्र केवळ दहा प्रश्न विचारले जाणार आहेत आणि याला गुण किती असणार आहेत तर वीस गुण असणार आहेत, लक्षात घ्या. तर अंतर्गत परीक्षेसाठी त्यांनी थोडेसे मार्क्स कमी केले आणि I C D एसमध्ये त्यांनी वाढवून टाकले, एवढाच फरक केलेला आहे, लक्षात घ्या. परंतु हे दहा जरी क्वेश्चन्स तुम्हाला वाटत असतील कमी तर याच्यावरतीच आपला रिझल्ट डिपेंड असेल, लक्षात घ्या. त्यामुळे याला इग्नोर करून, याला दुर्लक्ष करून चालणार नाही. यानंतर आता आपण समोर जाऊया, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, लक्षात घ्या. येथे दोन आपल्याला टॉपिक जे आहेत ते कव्हर करायचे आहेत, एक अंकगणित आणि दुसरं बुद्धिमत्ता. आता बऱ्याच भगिनींना असं वाटेल की मला गणित काही जमत नाहीये, हे लक्षात घ्या. मी मला एक सांगायचं आहे माझ्या भगिनींना, तुम्हाला गणित जमत जरी नसेल तर आत्तापासून जर आपण सुरुवात केली, टेबल पाठ करायला सुरुवात केली, अ त्यामधले रूट्स क्यूब पाठ करायला सुरुवात केली, संपूर्ण पाढे जे आहेत ते सगळे आधी पाठ करून घ्या, थोडे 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 थोडे, जेणेकरून आपल्याला गणित सोपं जावं. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय की आपल्या या राजमुद्रा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पी जी कदम नावाचे सर जे आहेत, ज्यांना मॅजिक मॅथ्स म्हणून ओळखले जाते, हे सर अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला गणित शिकवतील, लक्षात घ्या. एकदम वयवारी काढणे, सरासरी काढणे, हे जे दहावी बारावीपर्यंत आपण शिकलेलो आहोत की नाही, तेच प्रश्न आपल्याला या परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत, लक्षात घ्या. आणि राहिला प्रश्न बुद्धिमत्तेचा, बुद्धिमत्ता तर बऱ्याच भगिनींना सोपं पण जात असेल, परंतु नुसतं बुद्धिमत्ता करून चालणार नाही आपल्याला, आपल्याला त्याबरोबरीने अंकगणिताचे काही प्रश्न येणं गरजेचं आहे, करून कारण आपला स्कोरिंग वाढणं गरजेचं आहे. जर आपला स्कोरिंग वाढला तरच आपलं या ठिकाणी रिझल्ट येईल, लक्षात घ्या. ओके, तर या सरळ सेवे परीक्षेमध्ये आपल्याला पंचवीस प्रश्न जे आहेत ते अंकगणित व बुद्धिमत्तेवरती विचारली जाणार आहेत, म्हणजे पन्नास गुण असणार आहेत. आणि अंतर्गत परीक्षेमध्ये मात्र या ठिकाणी वीस प्रश्न विचारले जातील आणि चाळीस गुण त्याला असणार आहे, ते लक्षात घ्या. स्पर्धा परीक्षेमधला एक एक गुण महत्त्वाचा असतो, त्यामुळे मला काही येत नाही असं म्हणून चालणार नाहीये. राजमुद्रा अकॅडमीच्या जर प्लॅटफॉर्मला तुम्ही जर सदैव भेट देत असाल ना तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी सोप्या जातील, हे लक्षात घ्या. आणि ज्या भगिनी माझ्या आता नव्याने जॉईन झाल्या असतील त्यांनी राजमुद्रा अकॅडमीचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण येणारे प्रत्येक सुपरवायझर विषयीचे व्हिडिओज तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसत जातील. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. ताबडतोब ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे सर्व अपकमिंग व्हिडिओज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसतील. तर बघा, हे अंकगणित व बुद्धिमत्ता याविषयी झालं. यानंतर बघा की सामान्य ज्ञान म्हटलेलं आहे. आता सामान्य ज्ञान म्हटलं की याचा आवाका थोडासा मोठा असतो. बघा आता सामान्य ज्ञानामध्ये आपल्याला काय काय विचारलं जाणार आहे बघा. नंबर एक, आपल्याला भूगोल विचारला जाणार आहे. नंबर दोन, आपल्याला इतिहास विचारला जाणार आहे. विज्ञानाचे काही प्रश्न असणार आहेत, काही राज्यघटनेचे प्रश्न असणार आहेत, काही पंचायत राजचे प्रश्न असणार आहेत आणि काही योजनावरचे प्रश्न असणार आहेत, चालू घडामोडी संदर्भामधले काही प्रश्न असणार आहेत. आता हे संपूर्ण सब्जेक्ट जे आहेत जरी तुम्हाला जास्त वाटत असलेत ना तर त्याची लेवल मात्र फारशी जास्त नाहीये. तुम्ही आजपासून जरी राज्यघटनेमधले कलम पाठ करायला सुरुवात केली तरी होऊन जाईल, परंतु राजमुद्रा अकॅडमी ते तुम्हाला गाईडलाईन करेल, त्यानुसार जर तुम्ही गेलात तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या आणि साध्या वाटू लागतील, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला तर माहिती नसतं नेमकं काय वाचायचं काय नाहीये. आम्ही तुम्हाला संपूर्ण पी डी एफ स्वरूपामध्ये हे संपूर्ण मटेरियल आहे ते देणार आहेत, पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला आधी मोबाईलमध्ये राजमुद्रा अकॅडमीचा ॲप जो आहे तो डाउनलोड करावा लागेल. डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला ज्या बॅचेस येतात त्या बॅचेसमध्ये एक रकाना अंगणवाडी सुपरवायझरचा असणार आहे, त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन बॅचच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती मिळेलच मिळेल, पण कशा पद्धतीने पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येईल याविषयी तुम्हाला माहिती तिथे मिळणार आहे. त्यामुळं ज्यांनी कोणी आतापर्यंत आमच्या राजमुद्रा अकॅडमीचा ल ॲप जे आहे ते डाउनलोड केलं नसेल त्यांनी आधी डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ॲपमध्ये मिळत जाईल. तर बघा या ठिकाणी सामान्य ज्ञान जे आहे ते इथे पंचवीस प्रश्न जे आहेत ते सरळ सेवेमार्फत विचारली जाणार आहेत, म्हणजे पन्नास गुण त्याला असणार आहेत. आणि इथे अंतर्गत परीक्षेमध्ये वीस प्रश्न सामान्य ज्ञानवरती विचारले जातील आणि चाळीस गुण त्याला असणार आहेत. हा जो रेशो आहे हा रेशो थोडा डोक्यात ठेवून द्या, म्हणजे जे नव्याने रुजू झालेले आहेत, जे नव्याने जॉईन झालेले आहेत त्यांना पण माहीत झालं पाहिजे की मार्फत सामान्य ज्ञानवरती किती प्रश्न विचारले जातात आणि ज्या माझ्या अंगणवाडी सेविका भगिनी आहेत त्यांना सुद्धा हे माहीत असायला पाहिजे. चला आता याच्यानंतर समोर जाऊया. तर इथे I C D S, आता I C D S तुम्हाला तर अतिशय परिचयाचे आहेत, कारण I C D एसमध्येच तुम्ही काम करत असतात, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिस. आता मला सांगा, तुम्ही ज्या क्षेत्रात त्या क्षेत्रातली माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे का नाही सांगा बरं? असायलाच पाहिजे. त्यासाठीच तर तुम्हाला विशेष प्राधान्य देण्यात आलेलं आहे. प्राधान्याचा अर्थच असा होतो की त्यांना या गोष्टीविषयी अधिक माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून लक्षात घ्या, I C D S वरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. मग आता या दोन रकान्यामध्ये बघा, I C D एसला मी या ठिकाणी मार्क्स दिलेले नाहीयेत आणि इथे मात्र तीस मार्क्स दिलेले आहेत आणि इथे साठ गुण दिलेले आहेत. तर लक्षात घ्या, सरळ सेवेमार्फत जे पंचवीस प्रश्न आपल्याला सामान्य ज्ञानवरती विचारले जाणार आहेत ना, तर त्याचपैकी काही प्रश्न जे आहेत ते I C D S वरती विचारले जाऊ शकतात. दोन चार असतील, चार पाच असतील, पाच सात असतील, कमी जास्त तुम्ही रेशो पकडून घ्या. एवढे प्रश्न या पंचवीस पैकीच असणार आहेत. परंतु आपण जर इकडे अंतर्गत परीक्षेमध्ये जर बघितलं ना, तर तुम्हाला एकूण तीस प्रश्न हे जे आहेत ते I C D S वरती विचारले जाणार आहेत. तीस प्रश्न आणि गुण किती असणार असणार आहेत? साठ गुण असणार आहेत. मग मला सांगा, अंतर्गत परीक्षेमार्फत ज्या भगिनी या परीक्षेची तयारी करतायत त्यांनी I C D S विषयी संपूर्ण माहिती गोळा करणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगत जाऊ आणि जे आपली ऑनलाईन बॅच करण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला वेगळं मटेरियल गोळा करण्याची गरज पडणार नाही, कुठल्याही प्रकारचं साहित्य तुम्हाला सर्व गोष्टी आम्ही उपलब्ध करून लक्षात द्या, सगळ्या गोष्टी आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि I C D S वरचे जे मागील प्रश्नपत्रिका जे विचारल्या गेलेले आहेत त्याचा आम्ही त्या ठिकाणी सोल्युशन सुद्धा देऊ. त्याच्या संदर्भामध्ये त्या प्रश्नांची चर्चा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्यावरती लेक्चर सुद्धा असणार आहेत. कारण इथे तीस प्रश्न आणि साठ गुण याच्याशिवाय तर <clears throat> अंतर्गत परीक्षेचा रिझल्टच येऊ शकत नाही, लक्षात घ्या. कारण तिकडे त्यांनी पाच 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 कमी केलेत ना, इंग्लिशमधले पंधरा कमी केलेत, मराठीचे त्यांनी पाच कमी केलेत, असे जे कमी केलेत ना इथे वाढून टाकलेत त्यांनी. आणि इकडे मात्र आपल्याला पंचवीस मध्येच या सगळ्या गोष्टी करायला लागणार आहेत. म्हणजे इथे तुम्हाला पाच किंवा सहा क्वेश्चन जे आहेत ते यावरती विचारले जाऊ शकतील. इथे मात्र यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही यावरती तीस प्रश्न विचारणार आहोत. मग I C D एसमध्ये ज्या ज्या योजना येतात, बालका संदर्भामधल्या असतील किंवा महिला संदर्भामधल्या असतील, या सगळ्या योजना ज्या आहेत त्या आम्ही तुम्हाला लेक्चरमध्ये ए टू झेड घेणार आहोत. अजिबात काळजी करायची गरज नाही. परंतु तुम्हाला मात्र प्रत्येक वेळेस राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मला सतत व्हिजिट करावं लागेल, कोणते नवीन व्हिडिओज आले ते बघावं लागेल, सगळे अपडेट्स तुमच्याकडे असायला पाहिजेत. चला तर आता यामध्ये तुम्हाला क्लिअर झालं की आपल्याला अशा अशा प्रकारचे प्रश्न आणि वेटेज जे आहे ते विचारला. टोटल प्रश्न किती असणार आहेत लक्षात घ्या. टोटल प्रश्न असणार आहेत सरळ सेवेमध्ये शंभर आणि अंतर्गत परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत. मी कॅल्क्युलेशन जे करून दिलं ना त्या पद्धतीचं, इकडे पण शंभर आहेत, तिकडे पण सुद्धा शंभर आहेत. मग आता शंभर पैकी तर शंभर आपले बरोबर येतील याची काही गॅरंटी असते का? नाहीये. मग रिझल्ट काय शंभर पैकी शंभरलाच असतो का? नाहीये. स्पर्धा परीक्षा आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये असा रिझल्ट डायरेक्ट नसतो. ज्या भगिनी नव्यानेच या परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांना आम्ही ए बी सी डी पासून कका के कका के की पासून शिकवत जावं, लक्षात घ्या. मुळाक्षरापासून आम्ही त्याची सुरुवात करू हे पण लक्षात घ्या. परंतु एक पाऊल सुद्धा मागे हटायचं नाही. माझ्या काही भगिनींनी याच्या आधीची परीक्षा दिली असेल, त्यांना त्याचा अनुभव थोडासा असेल आणि नवीन भगिनींना त्याचा अनुभव नाही आहे. मग आता काय करणार? तर नवीन भगिनींनी लक्षात घ्यायचं आहे परीक्षेचं स्वरूप जे आहे ते ऑनलाईन असणार आहे. मग आता ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप जर असेल तर आपल्याला माऊस माहिती नाही आहे, कीबोर्ड माहिती नाही आहे, मॉनिटर आपल्याला माहिती नाही आहे. मग आत्तापासूनच थोडंसं तुम्ही, आता बऱ्याच घरी लहान लेकरं असतात, लहान लेकरांसाठी आपण कम्प्युटर वगैरे घेतो का नाही आहे? तसं जर एखादं तुमच्याकडे एखादं सेकंड हँड किंवा एखादं छोटंसं कम्प्युटर असेल तर माऊस हाताळायची सवय करून घ्या, कीबोर्ड हाताळायची सवय करून घ्या, क त्यानंतर क्रोल करण्याची सवय, या सगळ्या गोष्टी जर आपण हळूहळू हळूहळू करत गेलोत ना तुम्हाला परीक्षा अजिबात अवघड वाटणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. पण ते तुम्हाला करावं लागेल हे लक्षात घ्या. आता माझ्या काही भगिनी ग्रामीण भागामध्ये असतात, त्यांच्याकडे नेटवर्क नसते, ओके, परंतु आता आजकाल सगळीकडे मोबाईल झालेलेच आहेत, मोबाईलमध्ये नेटवर्क असते. मग तुम्ही काय करायचं, वायफाय त्या कम्प्युटरला जोडायचं आणि त्या ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करून बघायची, जेणेकरून नवीन काही वाटता कामा नये. तसं तर आम्ही प्रत्येक दिवशी तुम्हाला ज्या गोष्टीची कमतरता वाटेल त्या त्या गोष्टीविषयी आम्ही सांगतच जाऊ, परंतु तुम्ही सुद्धा स्वतःला समजून घ्या की आपल्याला या गोष्टीची आवश्यकता हे करावं लागेल. किती प्रश्न विचारले जाणार आहेत? तर प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर बघा एकूण गुण किती असणार आहेत, तर लक्षात घ्या एका प्रश्नासाठी दोन गुण असणार आहेत. मग इथे सुद्धा आपल्याला दोनशे गुण असणार आहेत आणि इथे सुद्धा आपल्याला दोनशे गुण असणार आहेत. लक्षात घ्या दोन्ही ठिकाणी दोनशे दोनशे गुण असणार आहे, त्याच्यामध्ये काही फरक नाहीये. फरक फक्त वेटेजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो, त्याचा भारांश जे आहे ते थोडासा कमी जास्त या ठिकाणी पाहायला मिळतो, बाकी तर काहीच नाहीये. तर लक्षात घ्या ही दोनशे गुणाचीच परीक्षा या ठिकाणी होणार आहे आणि कट ऑफ सुद्धा तुमचा त्यामध्येच लागणार आहे. यानंतर बघा की टाइम, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तर टाइम असणार आहे. आता टाइमच्या संदर्भामध्ये जर बघितलं तर प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट जसं आपण म्हणतो का नाहीये, जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करणार ना तेवढं तुम्हाला तो पेपर सोपा जाईल आणि तुमचा टाइम कमी होत जाईल. लक्षात घ्या, तुम्ही जर आमच्या राजमुद्रा अकॅडमीसोबत रोज सतत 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 येऊ लागलात ना तर आम्ही तुम्हाला मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका दाखवू, ते प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे हे आम्ही तुम्हाला सांगू, त्या प्रश्नाला ऑप्शन थ्रू कसं जायचं हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू. त्यामुळे तुम्हाला एकच काम करावं लागेल, राजमुद्रा अकॅडमीचा चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि राजमुद्रा अकॅडमीचा जो काही ॲप आहे त्याला सुद्धा डाउनलोड करावं लागेल. तर बघा की सरळ सेवा परीक्षेमध्ये एकशे वीस मिनिटे आपल्याला टाइम असणार आहे, म्हणजे किती तास? दोन तास. आणि प्रश्न किती असणार आहेत? शंभर प्रश्न. शंभर प्रश्न आणि दोन तास. खूप टाइम झाला माझ्या भगिनींनो, खूप टाइम आहे हा, भरपूर टाइम आहे. आणि इकडे जर बघितलं ना तर केवळ आणि केवळ नव्वद मिनिटे या भगिनींसाठी मात्र फारच कमी टाइम दिला गेलेला आहे. मग यांना थोडीशी यांच्यापेक्षा जास्त मेहनत करावी लागेल, कारण टाइम लिमिटेशन आहे, वेळेची त्या ठिकाणी बंधनं आहेत. यांना एकशे वीस मिनिटांमध्ये शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत आणि यांना मात्र नव्वद मिनिटांमध्येच शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. तीस मिनिटाचा या ठिकाणी फरक आहे, अर्ध्या घंट्याचा खूप मोठा आहे. त्यामुळं अंतर्गत परीक्षेमध्ये माझ्या ज्या अंगणवाडी सेविका भगिनी आहेत त्याची तयारी करतायत ना, तुम्हाला गणित असेल, इंग्रजी असेल, मराठी असेल, याला कशा पद्धतीने शॉर्टकटने सॉल्व्ह करायचं, ट्रिकने कसं सॉल्व्ह करायचं हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि हे सगळं तुम्हाला राजमुद्रा अकॅडमीसोबतच मिळणार आहे. तर हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. चला, तर आतापर्यंत आपण संपूर्ण सरळ सेवा अंतर्गत होणारी सुपरवायझरची परीक्षा असेल आणि अंतर्गत सुपरवायझरची परीक्षा असेल, या दोघांमधला जो फरक आहे ते आपण या ठिकाणी डिस्कस केलेला आहे. तर ज्या भगिनींनी अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी manoharbhole rajmudraacademy या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि डाउनलोड करताना सुद्धा लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही आमचं ॲप डाउनलोड करणार ना त्यावेळेस इकडे लक्षात घ्या की प्ले स्टोअरवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला पिवळ्या बॅकग्राऊंडमध्ये रेड आणि ब्ल्यू अक्षरामध्ये रा पाहायला मिळतो. याच लोगोला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. मनोहर भोळे सरांचं या ठिकाणी तुम्हाला फोटो दिसेल आणि नाव सुद्धा इथे असेल आणि इथे मनोहर भोळे सरांच्या राजमुद्रा अकॅडमीचा लोगो तुम्हाला इथे दिसेल. त्याच लोगोला तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. आणि इकडे चॅनलमध्ये जर गेलात तर चॅनलमध्ये एक्केचाळीस हजारपेक्षा अधिक विद्यार्थी या ठिकाणी सबस्क्रायबर म्हणून आहेत. अशा चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, माझ्या भगिनींनो, जर तुम्हाला खरोखरच हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भगिनींनो, परत भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.